म्हणून गाड्या लागलेल्या आहेत. तर एन्जॉय फुल झालेला आहे. क्लायमॅट एक नंबर आहे. इथून पुढं आम्हाला ब टेंट सोय केली आहे. इथनं बोटिंग आहे आम्हाला. तुम्हाला दिसले असतील बोटी वगैरे. या बोटी आम्हाला टेंटपर्यंत जाणार आणि टेंटपासून आम्हाला आतमध्ये हे आहे. त्यामुळं गाड्या सगळ्यांच्या बघून घ्या. तुम्हाला व्ह्यू दाखवतो आणि नंतर एन्जॉय करू आपण. तर हे बोटिंग आहे. बोटिंगचा व्ह्यू बघा, एक नंबर. आणि बोटिंगमध्ये आपल्याला अशी मजा येणार ना. तर टेंट आहे इथं, तुम्हाला समोरच टेंट. तसे टेंट असणार ॲक्च्युली आपला आतमध्ये टेंट आहेत, लांब आहे इथनं. तर गाड्या सगळ्या बघून घ्या, गाड्या सगळ्यांच्या लागलेल्या आहेत, मेंबर सगळे आहेत मित्रांनो. तर भाग दुसरा आहे आपला आता. तर आता आम्ही बोटी तुम्हाला खाली दिसली असेल, गाडीपर्यंतचा ब्लॉग वेगळा होता. इथून बोटीचा किंवा वरती किल्ल्यावर जाण्याचा थोडा ब्लॉग वेगळा असेल, परत रिटर्न जाण्याचा ब्लॉग वेगळा असेल. तीन ब्लॉगमध्ये आपला राईड पूर्ण होईल. तर मेंबर सगळे बघून घ्या. चहा प्यायला संध्याकाळी एक नंबर, गवतीचा टाकून आलं टाकून चहा दिला आहे, क्वालिटी हो. त्यामुळे विषय कट. बोटी थांबल्या जाईल आपली. तर हे दादा आपल्याला पूर्ण सगळी माहिती वगैरे देणार आहेत खालचीवर. आता आम्हाला गाडी कुठून असणार?
इथूनच मुनावळे.
इथूनच आहे ना.
हां,
तर दादा हे गाव कोणतं?
हे मुनावळे गाव आहे, मारुती माने.
तुमचं गाव नाव कुठलं?
आणि आपण जाणार आहे टेंटला आंबवडे गावामध्ये,
मारुती माने. आपलं रिसॉर्टचं वगैरे काय आहे नाव काय वगैरे?
हॉटेल घरची आठवण.
तर आता लोकांना समजा यायचं असेल तर कसं यायचं काय वगैरे, साताऱ्यापासून वगैरे आतमध्ये?
सात साताऱ्यातून कास पठार, कास पठारावरून मुनावळे गाव आहे, मुनावळे फाटा. तिथून लेफ्ट मारून सरळ इथं मुनावळे बोटक्लब,
नाव काय म्हणलं बोटीचं?
केदारेश्वर बोटक्लब मुनावळे.
हां, लक्षात ठेवा, इथून गाडी लावण्यापासून सगळं लक्ष असेल. गाडी आमच्या पण इकडं सगळ्या त्यांच्या. इथून कुठलीच गाडी जात नाही. इथून एकच पर्याय बोटीने जायला लागतं आहे. तुम्हाला बामणोली मार्गे एक तासच्या वरती जास्त लागतो आणि इथून तुम्हाला अर्धा तास लागतो, एवढा फक्त फरक होतो.
येत नाही का?
त्यामुळं सगळी चहा पितात. आता तुम्हाला बोटीमध्ये दाखवतो. Life is enjoy. आता आपण इथनं ह्या बोटीत जायचं आहे. ह्या बोटीत एंट्री मारली की भाऊ आपलं मस्तपैकी बॉक्स घेतला आहे. एका भावानं आपलं जेवणाची सोयीचं घेतलं सगळं.
त्यामध्ये या सात जणांची नावं पण टाका.
हे थांब रे, बोट सुरू आहे. बोटीचं इंजिन तुम्हाला सर व्ह्यू असा आहे. भाऊ आपलं गाडी बोट चालवायला लागलोय. आपला मेंबर काय नजारा अप्रतिम, नाद खोळा नजारा आहे.
काय करायचं आपल्याला?
तर आता आम्ही आता वासोटाच्या पायथ्याला आहे. वासोटाचा पायथा मायामध्ये इथं कुठेतरी वरती असावा, कुठं आहे नेमकं माहीत नाही. आता इथनं बोट पार्किंग होणार आणि इथून आम्हाला वरती नेणार. ही पण मंडळी आपल्या बरोबर आहेत, त्यामुळं मजा भरपूर येणार आहे. Life is enjoy.
अरे मी राहिलो की.
हे हे हा मेंबर एक आहे आपल्याकडे. पूर्ण तुम्हाला जंगल आहे पूर्ण, हा सगळा पूर्ण तुम्हाला जंगल पट्टा आहे. आंबा बोट साईडला ओढणार होता.
हे नव फॉरेस्ट वाले विचारतील याच्यात कोल्हापूर जाहीर झाले.
ह्यांना परत पाठवा, ह्यांना परत पाठवा.
फाईन भर आणि मग जा.
पाचशे भर आणि जा, मर जाऊन तिकडे उलट. तर आता इथनं मायामध्ये आता बोट साईडला घेणार आता, कारण पुढं पाणी कमी आहे एकदम.
घातली कॅप्टन, तुम्ही जा की पुढं, तुम्ही काढले शूज?
मी काढले म्हणजे तुमच्या भावासाठी सगळ्या.
भावाना आपल्या
अरे बास का बाई, काय नाद नाही हा?
बोट अडकले सांग.
नाही अडकले नाही एवढा.
आता मी पहिला उतरतो.
थांब थांब, शूटिंग करतो तुमचं.
तू वाढल्या फोटो काढू आपण तुला.
वडे वडे वडे.
ए पार्किंग व्यवस्थित करून घे आणि जागा राख. पार्किंग व्यवस्थित झाली पाहिजे ना, ओली नाही माझी गाडी.
फुकट आला आणि गेला.
<laughs> ती गेली बघ पुढे ते. पार्किंग व्यवस्थित झाला पाहिजे, खरका पडतं का म्हणाय. नाही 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 नाही, मोरलं मोरं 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 जाते, मोरं मोरल्या अंगाला, मोरल्या मोरल्या अंगाला. अरे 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 आता बुटाच्या आई बहिणी एक होणार. चला बूट काढा, डोक्यावर घ्या आणि चला. आहे वासोट्याच्या पायथ्याला. आता बोट तुम्हाला इथं आम्हाला खाली बोट पार्किंग झाल्या, तर आम्ही सगळी एवढी जेवढी उतरलो तेवढं आता वरती आम्हाला दाखवण्यात येईल. बरोबर सोबत आम्हाला दादा चिडू नको, आम्ही काय बोलणार नाही, उगा फेकाफेकी करू नको. तर तो बोट बोट चालवते, त्यानं आम्हाला बोट आणलंय. तर आता आम्ही हाय पाय तू ना रे, तो आता तू तू मर्दा काय पोस्ट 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 बदलू नका, आहे असं काय करू नका. पोस्ट आपापल्या जपा थोडा. पांढरं काय दिसायला कामाला द्यावा, पांढरं दिसायला इथं मला आल्यावर. <laughs> चला बाकीच्याही बोटी तिकडे लागलेल्या आहेत मला. बोटी म्हणजे भरपूर माणसं वरती गेलेले आहेत. आता इथनं पुढं फुल जंगल आहे. अरे केवढे की एक दोन तीन बोटी आहेत.
चाळीस जण झाले.
तर आता किती जण गेले का माहीत पुढं. चला आता राईड एन्जॉय करू आपण आता. आणि पूर्ण ट्रॅक आहे आता आपल्याबरोबर आहेत, बोटीत आल्यात.
इथे लिहिले प्लास्टिक not allowed, कारण जनावरं वगैरे खातात ती. इथं बघा पूर्ण तिथे लिहिले जनावरांना वगैरे असं प्लास्टिक खाल्लेलं आहे. तर असं फुल्ली घनदाट जंगल आहे. तर ह्या जंगलातनं आपल्याला जायचं आहे. तर आत्ता आम्ही आता इथे खाली तुम्हाला पाण्यात झरा लागलेला आहे.
बरोबर. सुरू सीझन कधी होतो? ऑक्टोबर मध्ये ना? ऑक्टोबर मध्ये सुरू होतो ना इथलं?
तर यावर्षी पाणी क पाऊस कमी पडला ना,
नाक्या बरोबर पडलाय. थांब एक मिनिट.
इथून झरा वाहतोय, इकडून हा झरा खाली गेला आहे. हा परत जाऊन डॅमलाच पाणी मिळते. फोटोशूट वगैरे सुरू आहे. इकडून पायऱ्या वगैरे केल्यात, थोडीफार वाट चांगली करायचा प्रयत्न करायचा फॉरेस्ट खात्यानं. इथं झिरो पर्सेंट गाडी येते, गाडीचं नावच नाही का असेल ते पाण्याच्या पलीकडे गाडी. त्यामुळे पूर्ण घनदाट जंगल आहे. ह्या घनदाट जंगलामध्ये आम्ही आता प्राण्यांचे आवाज वगैरे इथे काढले. आग लागेल अशी कोणतीही वस्तू अथवा ज्वलनशील पदार्थ जवळ बाळगण्यास सक्त मनाई आहे, याच्यामुळे वणवा लागू शकतो. हा हा पाण्याचा इकडून प्रवाह परत फिरून आला आहे आणि इकडून साईडनं वाट आहे. किती वर्षापूर्वी, तीनशे ते साडेतीनशे वर्षापूर्वी हा शिवरायांच्या अंडरखाली किल्ला होता. इथून हा जो किल्ला आहे तो जवळपास मावळ्यांनी हा जेल म्हणून वापरला होता, म्हणजे कैदीसाठी. बाहेरची जी येतात ना वगैरे त्यांना कैद राहावं म्हणून तिने इथं वापरला होता. ही अशी वेगवेगळी तुम्हाला जंगली वनस्पती बघायला मिळतील. हे आयुर्वेदिक पण असतात, यातली माहिती पाहिजे नक्की आयुर्वेदिक कोणता आणि हे कुठलं. इथं पावसाळ्यामध्ये सुद्धा फॉरेस्टमध्ये फिरतंय, मग त्यांना कसला प्रॉब्लेम येत नाही वगैरे पावसाळ्यात? अरे पाऊस का असेल इकडे भयानक, त्यांना सवय झाली आहे का शेवटी ड्युटीचा पर्याय नाही? खरं ठेवलं आहे त्याने मेंटेन.
पूर्ण असं जंगल आहे वरतीपर्यंत, तुम्हाला कुठेही टोक दिसणार नाही. इथं आता तुम्हाला बसायची सोय केलेली आहे. इथं व नदीकाठचा ओढा आहे. आता आता इकडे एक ओढा आला, इकडे एक ओढा आला आहे बघा. हे बघा, इकडे एक ओढा आला आहे आणि इकडे एक ओढा आला आहे. हे सगळे पाणी खाली गेले. पाण्याचा कलर बघा, एकदम नॅचरल. हे मुळातनं पाणी असते, आयुर्वेदिक पाणी म्हणलं चालेल. ह्याच्यापासून कोणी आजारी पडत नाही. आणि इथं आहे हनुमानाचं मंदिर. ह्या कातळात तिन्ही हनुमानाचं आणि गणपतीचं मंदिर आहे. मंदिर बघून घ्या. जय हनुमान, जय श्री गणेशाय नमः, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
तर ब्लॉग वगैरे सुरू आहेत आमचे, बाकीचे मेंबर येत आहेत.
नमस्कार करून आपण
आता देवाला पाया पडून पुढची वाटचाल सुरू झालेली आहे. ॲक्च्युली इथं आता बसायची वगैरे सोय केलेली आहे. अंदाज जंगल बघा, काय वाटतंय जंगल, खलास. एवढा गारवा इथं, आणि गारवा असून सुद्धा आम्हाला एवढं घाम फुटलं आता. हा हा हे आता फॉरेस्ट खात्याने मस्त हे टाकून घेतलं, मस्त मस्त ना तो. हे फोटो काढल्यास रे, अरे फोटो काढल्यास मस्तपैकी. निसर्ग आता इथनं पुढं करेक्ट चालणं, आता चालणं. हे बघा घाम तुम्हाला दिसत असेल पाण्यावर, केवढा गारवा असून सुद्धा आम्हाला घाम फुटला आहे. म्हणजे शहरातल्या लोकांना आम्हाला फॅनची किती सवय लागली बघा. बापरे, भयानक, म्हणजे बऱ्यापैकी गारवा आहे इथं. वारं जाणवते पण, कारण आमच्या अंगातनं उष्णता अशी बाहेर पडत चालली. आणि खरोखर सगळ्यांनी किल्ले वासोटाला या. इथे पॅकेजेस आहेत तुमच्या राहण्याचे, जेवणाचे वगैरे पॅकेज घ्या, सगळ्यात चांगलं. त्या पॅकेजमध्ये बोटीचा पण येतो, तुमची परवानगी काय असेल ते, हे सगळ्यांची परमिशन वगैरे त्यांचं ते घेतात वगैरे. फक्त प्रत्येक प्लास्टिक बॉटलच्या पाठीमागं तुम्ही किती आणा, चार पाच दहा बॉटल आणा, त्या प्लास्टिकच्या पाठीमागं आपल्याला पाचशे रुपये डिपॉझिट द्यावं लागते. जाताना परत ती प्लास्टिक बॉटल दाखवून पाचशे रुपये तुम्ही रिक्वायर करू शकता. परंतु एका जरी प्लास्टिकची बॉटल हरवली तुमच्याकडून आणि ते प्रदूषण झालं तर पाचशे रुपये मिळणार नाहीत. त्यामुळं निसर्ग हा वाचवलाच पाहिजे. आणि असे निसर्ग प्रत्येक गड किल्ल्यावर आणि प्रत्येक प्रत्येक वन खात्यात लागू झाले पाहिजेत. दम भरपूर लागला आहे, अंग भिजले पूर्ण.
शहरातली माणसं आपण काही उपयोगाची नाही, ग्रामीण भागातल्या लोकांची हे बघायचं जरा इथनं कपॅसिटी दोन दोन तीन तीन वेळा ये जा करतात दिवसात ती. आमची एक वेळा तर वाट लागली इथं. शिवभक्तांनो कसं व्हायचं आपलं, त्यावेळेचे मावळे डेलीवर अपडाऊन असायचं आणि शिवराय पण त्यांच्याबरोबर असायचे. आणि आजकालची आपण शिवरायाची आपण हे करू शकतो ना स्तुती, पण जेमतेम मावळ्यांची जरा प्रयत्न करू आपण. परंतु काय एक वासोटा किल्ला चढला तर आपली इथंच हवा गेली आणि विथ पायऱ्या वगैरे सगळ्या सोयी केल्या, मध्ये बसायची पण सोय केल्या. तर ही बोंब आहे. त्यावेळेला कुठली पायऱ्या वगैरे काय, पाय वाढ होती आणि पाऊस ह्याच्यात छप्पन पटीने जास्त. बापरे, लिटरली तुम्हाला कळालं असेल, अंग भिजलंय पूर्ण, असं चपचपीत माझी पाठ तर अशी वाट लागल्या. चला तुम्ही एन्जॉय करा, लाईफ is enjoy. हे थांबा रे, का रे काय झालंय? फुललाय म्हणजे काय सांगू आता, घाम्या घुम सवय मोडल्या. आहे वासोटाच्या मधल्या पॉईंटला. आता काय सांगू तुम्हाला, वासोटा अजून भरपूर लांब आहे. हे तुम्हाला दरी खाली दिसेल, मेंबर खाली निम्मे थांबल्यात, निम्मे वरती गेल्यात. जंगल बघा फुल घनदाट आहे, कसलंही प्रदूषण नाही. अजून खाली सुद्धा मेंबर आहेत. चला तर मग, तर आत्ता आम्ही आहे वासोट्याच्या निम्म्या प- ह्याला. आता वर तुम्हाला अजून दिसेल वासोटा, अजून लांब लांबपर्यंत कुठं दिसत नाही. इकडे तुम्हाला दरी दिसते आणि हा मेंबर जो मधला आहे तो आम्हाला पूर्ण वासोटावरचा किल्ला फिरून दाखवणार आहे. त्यामुळं मजात येणार आहे, लाईफ लाईफ is enjoy असणार आहे. आवाज हालत बिलत तुम्ही आता बघितलात, पूर्ण भिजलो आहे. वासोटा येणार असाल तर कमीत कमी पहिले दहा दिवस वॉकिंग रनिंग ठेवा आणि या. काय असं घाबरणार का नाही काय वगैरे, परंतु चढणं जरा मुश्किल आहे, पायवाट वगैरे आहे, सवय नसते आपल्याला वगैरे, पूर्ण चपचपीत आहे. चला तर मग एन्जॉय लाईफ. निघू आपण. पाण्याची बॉटल आहे तिथं, आपल्या आपल्या पाण्याची बॉटल घेऊन चलो. चला तर मग निघू. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव. वासोट्याच्या किल्ल्याच्या जवळच हे जवळपास आम्हाला वास्तू दिसल्या. तेव्हा इथे एक मंदिर आहे वरती, मंदिराची अवस्था बघितला तर दैनंदिन आहे. हे इथे काय तर आहे मंदिर दिसतंय, पूर्वीचं बांधकाम दिसतंय.
तर नेमकं काय आहे पुढं, काय असेल काही कल्पना नाही आम्हाला. काय होतं का माहिती, मायामध्ये वाडा टाईप अवशेष काहीतरी आहे तिथं. पुढं पण काहीतरी दिसतंय, पण पुढं जायचं धाडस होत नाही आहे. हे एवढंच राहिलं आहे. आणि इथं थोडंफार काहीतरी मंदिर टाईप दोन दगड ठेवलं फक्त. लोक मागचीत मागच राहिलेत, तर आम्ही इथं पुढं आलो आहे. इथं काहीतरी अवशेष दिसायला मला. आता हे अवशेष कसले आहेत काही माहिती नाही. दगड तर एकदम कोरीव आहेत आणि पूर्वीचे आहेत सगळे. हे बघा, हे दोन्ही साईडला काय लिहिलं, नागेश्वर सुळका इकडं आहे. आणि ही वास्तू काहीतरी आहे. ही वास्तू कसली आहे काय माहीत. मायामध्ये पूर्वीच्या काळी काहीतरी शिवरायांच्या मावळ्यांनी काहीतरी टोल टाईप केला असेल, म्हणजे इथून चेकिंग होऊन इकडं सुळक्याला जाण्यासाठी आहे. मामावर थांबलेत बघा. इथली लोकं दररोज ये जा करतात. अरे कुठे इथे तुम्हाला मामावर दिसतील, तुम्हाला थोडंफार दिसत असेल. हे मामा थांबलेत. ह्यांचं दररोजचं अपडाऊन असे दिवसात नाही दोन वेळा. आणि आम्ही टीचभर अंतरात गेलो तर आम्ही दमाला आलो एवढं. धन्य त्या शिवरायांचं आणि धन्य त्या मावळ्यांचं. त्यांनी इतक्या कष्टातून दिवस काढून सुद्धा त्यांची अपेक्षा काय नव्हती. पूर्वीची दगडावर आम्हाला दिसत होता कशी कशी वर रचना केली होती इतक्या वरती आणि इतक्या घनदाटमध्ये. आत्ता इतक्या घनदाट आहे, त्या काळात किती घनदाट असेल. खरोखर धन्य.